नमस्कार महाराष्ट्राच्या पुढारी म्हणजे आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे मला धनंजय मुंडेने मारण्याचा कट रचला यावरून मनोज जरांगे पाटील यांनी सकाळी प्रेस कॉन्फरन्स घेऊन या ठिकाणी मीडियाच्या समोर सर्व खुलासे केलेले आहेत आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांनीही प्रति प्रेस कॉन्फरन्स बोलावून पाहू आपण धनंजय मुंडे काय बोलत गेली तीस वर्ष सामाजिक आणि राजकीय पिद घटकाची जेवढी कामं आपल्याला करता येतील तेवढी कामं करत आज इथपर्यंत गोपीनाथराव मुंडे साहेबांची आणि स्वर्गीय अण्णांचे संस्कार मी या ठिकाणी घडलो जात पात धर्म पाळायचा नाही ही शिकवण मला स्वर्गीय मुंडे साहेबांनी आणि अण्णांनी दिलेली कधीही कुणाची जात पाहून आजपर्यंत राजकारण केलं माझ्या स्वतःच्या ज्या जातीत जा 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 मी जन्माला आलोय त्याच्यापेक्षा जास्त वेगवेगळ्या जातीतले माझे मित्र परिवार आणि माझे सहकारी दोन हजार दोन ला ज्यावेळेस मला पहिल्यांदा जिल्हा परिषदेच्या सदस्य म्हणून निवडून यायची संधी मिळाली आणि मी सभागृहात गेलो त्यावेळेस पहिल्या बैठकीत मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे असा ठराव बीड जिल्हा परिषदेमध्ये मी घेतला आणि महाराष्ट्रातली ती पहिली जिल्हा परिषद होती की ज्यामुळं त्या एका ठरावावर राज्यातील वेगवेगळ्या जिल्हा परिषद नगरपंचायत नगरपालिका महानगरपालिका पंचायत समिती ग्रामपंचायतीपर्यंत एक नवीन चळवळ उभी राहिली आणि मराठा आरक्षणाचे ठराव प्रत्येक ठिकाणी होऊ लागले ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्रात या परळीत मराठा समाजाच्या आरक्षण त्याची आंदोलनं झाली त्या प्रत्येक आंदोलनात मी स्वतः सहभागी होतो अगदीच काय लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर परळीमध्ये जे मनोज दरांगेंचं आंदोलन झालं त्या आंदोलनाला जागा देण्यापासून पाणी देण्यापासून आंदोलनाला येणाऱ्या अनेक सहकाऱ्यांना वाहनं देण्यापर्यंत आम्ही या ठिकाणी मदत केली माझ्या सर्व सहकार्यांनी केली समाजाच्या लढ्याचे नेतृत्व करणारे त्या काळात स्वर्गीय अण्णासाहेब जावळे स्वर्गीय विनायकराव मेठे छत्रपती संभाजी महाराज यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून मराठा आरक्षणाच्या लढाईत पी उतरलेला जगात अठ्ठावन्न एक मराठा लाख मराठाचे मोर्चे निघाले एक आदर्श जगात घडवला त्या मोर्चामध्ये मुंबईच्या मोर्चात मला सहभागी होता आलं आणि त्या मोर्चामध्ये जर बोलायचं असेल तर बोलण्याची संधी सुद्धा त्या ठिकाणी मला दिली गेली मी पाच वर्ष राज्याचा विरोधी पक्ष नेता म्हणून काम केलं पाच वर्षाच्या त्या काळात जेवढे आंदोलन झालं तेवढे दिवस मी सभागृह बंद केलं आणि सभागृह बंद केलं नाही तर नरड्यात दर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी आवाज उठवला सभागृहात उठवला आणि त्याचे पुरावे आजही विधिमंडळामध्ये विधिमंडळाच्या लायब्ररीत आहेत आणखीन एक महत्वाची गोष्ट सांगतो नगर जिल्ह्यामध्ये कोपर्डीला त्यावेळेस तिथं कुणीही गेलो नव्हतं अल्पवयीन मुलीवर झाला मी स्वतः पहिल्यांदा गेलो मी स्वतः पहिल्यांदा गेलो अधिवेशन चालू होतं दुसऱ्या दिवसापासून ते सर्व आरोपी अटक करेपर्यंत अधिवेशन सुद्धा चालू दिलं नाही ही मराठा समाजाच्या प्रती आमची प्रामाणिक खरं तर मी ज्यावेळेस पालकमंत्री होतो आणि कुणबीचे प्रमाणपत्र देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला त्यावेळेस ऐंशी हजार प्रमाणपत्र आपल्या या बीड जिल्ह्यात मिळालेले आहे त्याचे रेकॉर्ड सुद्धा आहे तेही आपण तपासून पाहू शकता मंत्री म्हणून मला ज्यावेळेस त्यांचं उपोषण सोडायला लावलं मनोज जारांगीच त्यावेळेस माझ्या हाताने त्यांनी एकदा उपोषण करून शिकले तस माझ त्यांचं काही वैर नाही जीवनामध्ये कधीच सतरा तारखेची सभा सोडता मनोज जरांगेच्या विरोधात मी एका शब्दानेही बोललेलो एक आरोपही केला आणि अशा परिस्थितीमध्ये एकीकडे आपण सर्व समाजाला अठरा पगड जातीला बहुजन समाजाला सोबत घेऊन जात असताना हा व्यक्ती कसाच आता आवरत नाही म्हणून यालाच पूर्णपणानं राजकीय सामाजिक एवढंच नाही तर मनोज जरांगेंना वाटत की धनंजय मुंडे या पृथ्वी तलावरच नसावा यासाठी ही धडपड मी सतरा तारखेच्या सभेत सुद्धा त्यांना दोनच प्रश्न विचारले होते त्या दोन प्रश्नाच्या उत्तर आतापर्यंत या ठिकाणी मिळालेले नाही माझी विनंती आहे माध्यमांना हे दोन प्रश्न पुन्हा एकदा आपण विचारा आपण लोकशाहीचे चौथा स्तंभ आहात मी पहिला प्रश्न विचारला होता की मराठा समाजाला खरंच ओबीसी मध्ये जाऊन फायदा आहे का ईब्ल EW, ईडब्ल्यूएस मध्ये जाऊन फायदा आहे आणि याचं खरं भर साडेबारा कोटी जनतेच्या समोर त्यांनी यावं आम्ही येतो महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर एकदा होऊन जाऊ द्या फायदा ईडब्ल्यू एस मध्ये फायदा ओबीसी मध्ये त्याचं उत्तर नाही आलं आणि दुसरी विनंती केली होती तो ओबीसीचा येलगार मिळावा होता ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही यासाठी होत मी विनंती केली होती की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यामध्ये त्या काळात जो गावगाडा उभा करून दिलेला आहे जे गावकुस घालून दिलेलाय आज मागच्या दोन वर्षापासून ते बिघडलं एका जातीचा मित्र दुसऱ्या जातीचा हे मित्र आता मित्र राहिले नाही दोन सख्य भाऊ एका मायबापाचे लेकर जर विचार बदलले आणि जरांगीच्या विचाराचा असला तर त्या सख्या भावाला सुद्धा सख्ख्या मानत नाही अशी वाईट परिस्थिती या महाराष्ट्रात शिवशाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रात या पुरोगामी महाराष्ट्रात हे वातावरण कुणी तयार केलं आणि त्या सभेत मी बोललो होतो की आता हे आपल्याला सर्वांना एकत्रित येऊन गावागावातला निर्माण झालेला सामाजिक तडा आपल्याला त्या ठिकाणी नीट घडी बसवावी लागेल मला आजही आठवत या बीड जिल्ह्यामध्ये एका फोनवरून एका लोकप्रतिनिधीला एक, लोक एक जणांनी फोन केला आणि त्या लोकप्रतिनिधी सांगितलं की याला काय या ग्रामपंचायतीला निवडून आलेत का जरांगे त्यावेळेस ज्यांची ज्यांची घरं जाळली ती घरं मराठा समाजाची जाळली ओबीसी मधल्या अनेक जणांची घरं जाळली ही प्रवृत्ती कुणाची आहे हे पिल्लावळ जे आता तयार झाले घर जाण्यासाठी कुणालाही संपवण्यासाठी हे कुणाचे आम्ही तर असं केलं नाही जर आम्हाला कुणी शिव्या जरी दिल्या तरी आम्ही गप्प अरे माझ्या तर उदाहरण माझे सहकारी सांगतील आलेले त्यावेळेस लक्षात आलं दुसऱ्या दिवशी माझ्या घरी आले मी त्यांची गाळा भेट करून बसून त्यांना चहा पाजला <laughs> एवढे असंख्य उदाहरण आहेत आणि आज मात्र धरांजली माझ्या एकाच प्रश्नाचं उत्तर द्यावं कधी आहे तुमची तयारी ईडब्ल्यूएस मध्ये जास्त आरक्षण मिळतं का ओबीसी मध्ये जास्त आरक्षण मिळतं तारीख तुम्ही सांगा जागा तुम्ही सांगा अख्खा महाराष्ट्र बघेल दापून देऊ ईडब्ल्यूएस मध्ये दे जास्त मिळत तर ओबीएस मध्ये जास्त मिळते ओबीसी मध्ये जास्त मिळत आणि आता मात्र मारहाणीच्या मारणाराच्या अशा पद्धत तुम्ही हक्क्यांना मारलं मारामारीची प्रवृत्ती कुणाची आहे तुम्ही वाघमार्यांना मारलं तुम्ही कर्नाला मारलं अशा किती उदाहरणं देऊ तुम्ही एवढ्या सगळ्या लोकांना मारलो आणि आता मात्र काही लोक मला भेटले मी कट केला मी त्याच्या पाठीमागे आहे माझ्या जीवाला धोका आहे आता इथं परळीची मायबाप जनता सुद्धा बसलेली आहे माझ्या मला धोका माझ्याकडून त्यांना धोका काय माझं त्यांचं बांधाला बांध आहे माझं त्यांचं वैर काय माझं त्यांचं वैर एवढंच आहे की तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नका मराठा आरक्षण घ्या त्या लढाईमध्ये सुद्धा आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून दोन दिवसांनी निवडणुकीच्या तोंडावर काहीतरी नावं घ्यायची आता मी गेस्ट हाऊसला दर सोमवारी बसू अनेक सहकारी आहेत अनेक जण येतात भेटतात बोलतात कोणाला बाजूला जाऊन बोलावं लागत आता जे अटक केले त्यापैकी कुणी मला भेटला असेल बाजूला जाऊन बोलला असेल मी सामान्य सरळ माणूस आहे आणि भेटल्याने बाजूला बोलल्याने मला कळत नाही ह्याच्यात कुणी कसला कट रचला जातो का त्यांना पाठवून ते त्यांचेच कार्यकर्ते ना अटॅक झालेले कार्यकर्ते त्यांचेच बोलणारे कार्यकर्ते त्यांचेच कबुली जवाब देणारे कार्यकर्ते त्यांचेच आणि आरोप मात्र पूर्ण माझ्यावर करतात आणि अशा बाबतीत कट करण्याची म्हणजे कम्प्लिटली मला माझ्या जीवनामध्ये एक माझी इमेज अशा पद्धतीची ते तयार करतायत याला कारण अनेक आहे कारण मी एका सभेत दिल्याने दोन समोर त्यांच्या प्रश्न उपस्थित केलेले त्यांना स्टेजवर एकत्र येऊन बोलायची त्यांची तयारी माझं तर म्हणणं आहे की है। तेनला ऐसा चाला सेल। आच्चा या प्रकरणामध्ये आता महाराष्ट्र पोलिसांनी दोन दरंगेंना धमकी आहे मी त्यांना काय करायचा प्रयत्न करतोय असं जर चाललं असेल तर माझी आजच्या या माध्यमातून तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मागणी आहे की या सर्व प्रकरणाची चौकशी आता महाराष्ट्र शासनानं नाही तर नेच केली पाहिजे आणि याच्या पलीकडे जाऊन सांगतो तर माझ्या मनात जरी असं पाप आलं असेल कुणाला कुणाला थापड मारायची आणखीन कुणाला काही करायचं तर माझी ब्रेन मॅपिंग करा माझ्या ब्रेन मॅपिंग सोबत जरांगेची करा जे आता आरोपी पकडले त्यांचीही करा आणि ब्रेन मॅपिंग सोबत नार्को टेस्ट सुद्धा करा कोर्टाची अडचण येत असेल तर मी स्वतः वकील लावून आरोपीची जरांगेची आणि माझी कोर्टाकडून परवानगी घेऊन या ठिकाणी ब्रेन मॅपिंग आणि नार्कोची टेस्ट एकदा करू म्हणजे लक्षातील खरं काय खोटं काय उठायचं आणि एखाद्याला बदनाम करायचं प्रत्येकाच्या मनापणातील मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाण्यास विसरू नका